नमस्कार. तर आज आपण बनवणार आहोत मिक्स भाजी, जी संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी असते त्या दिवशी सगळीकडे ही मिक्स भाजी बनवतात. आमच्या भागामध्ये याला खेंगट असंही बोलतात. तर मिक्स भाजी बनवण्यासाठी इथं मी ओला हरभरा घेतला आहे. त्याचबरोबर मी अर्धी वाटी शेंगदाणे मी हे भिजत घातले होते पंधरा ते वीस मिनटं. त्यानंतर गाजर कापून घेतले, शेवग्याच्या शेंगा घेतल्यात, थोडीशी बोरं घेतली आहे इथं, बोराचे पण बारीक असे काप करून घेतलेत. हिरवा वाटाणा, फ्रेश वाटाणा जो मी सोलून घेतला आहे आणि त्याचबरोबर इथं मी वालाच्या शेंगा घेतल्या आहेत. काही ठिकाणी पापडी पण वापरतात, पण आमच्या भागामध्ये पापडी मिळत नाही, त्यामुळं आमच्याकडे सगळेजण वालाच्या शेंगा वापरतात, त्यामुळं मी इथं वालाच्या शेंगा घेतल्यात. सगळ्यात अगोदर आता पहिले खोबरं स्लो गॅसवर छान असं भाजून घ्यायचं आहे. याला छान असा ब्राऊन कलर आला की आपण हे सगळं एका ताटामध्ये काढून घेऊयात. आता कढईमध्ये मी तीळ घालून घेतलेत आणि याला छान असं गोल्डन होईपर्यंत परतून घ्यायचेत. तीळ नेहमी गावरानच घ्यायचेत. तर इथं बघू शकता जे थोडेसे काळपट असतात ते गावरान तीळ असतात. तर तीळ छान भाजून घेतलेत. मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण, अद्रक आणि आपण जे सुकं खोबरं आणि तिळाच तीळ जे भाजून घेतले होते तर ते मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेते आहे. त्याचबरोबर थोडीशी फ्रेश कोथिंबीरही मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घातली आणि याचं छान आता वाटण करून घेणार आहे. आता कढईमध्ये दोन वरगळे तेल घालून घेतले. तेल आपल्याला छान गरम होऊन द्यायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये थोडंसं जिरं घालायचं आहे. जिरं छान तडतडलं की यामध्ये आता आपण बारीक चिरून घेतलेला कांदा घालून घेणार आहोत. कांद्यामध्ये मीठ घातलं की कांद्याला लवकर छान असा सोनेरी कलर येतो. तर कांदा आपला छान परतून झाला आहे. त्यामध्ये आता मी जे आपण वाटून घेतलेलं आपलं जे वाटण होतं ते मी घालून घेतले आणि याला आता छान असं मिक्स करून घेते आहे. त्यामध्ये आता मी एक चमचा धना पावडर, एक चमचा लाल तिखट अर्धा चमचा हळद आणि दोन चमचे कांदा लसूण मसाला तो मी यामध्ये घालून घेतला आहे आणि याला आता छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आता मी थोडंसं पाणी घालून घेते आहे, कारण आपण मसाला जेव्हा परततो तेव्हा जर थोडंसं पाणी घातलं तर मसाला कढईला किंवा भांड्याला चिकटत नाही आणि मसाला छान असा परतला जातो. त्यामुळे मी थोडंसं पाणी घालून मसाला इथं परतून घेते आहे. तर तुम्ही बघू शकता छान असा इथं आपला मसाला तयार झाला आहे. आता पाच मिनटं झालीत आणि मसाल्याला छान असं तेल सुटलं आहे आणि मसाला कढईला अजिबात चिकटलेला नाही आहे. तर आता यामध्ये मी जो ओला हरभरा घेतलेला होता तो ओला हरभरा, ओला वाटाणा, चिरून घेतलेलं गाजर, शेवग्याच्या शेंगा, बोरं, वालाच्या शेंगा, शेंगदाणे आणि इथं मी चार पाच वांगी घेतली आहेत जे मी साहित्यामध्ये सांगायला विसरले होते. तर इथं मी चार पाच वांगे स्वच्छ धुवून आणि त्याच्या बारीक फोडी करून घेतलेल्या आहेत. तर हे मी सगळं मसाल्यामध्ये घातलं आहे आणि याला एक ते दोन मिनटं छान असं मिक्स करून घेतलं आहे. मसाला छान सगळ्या भाज्यांना लागला आहे. इथं बघू शकता छान असं भाज्या मसाल्यामध्ये मिक्स झाल्यात. आता यामध्ये मी गरम केलेलं पाणी घातलं आहे. कुठलीही भाजी आपण जेव्हा बनवतो तेव्हा त्यामध्ये नेहमी गरम पाणी घालायचं, म्हणजे जे भाजीचं टेम्परेचर असतं ते मेंटेन राहतं. तर इथं मी गरम पाणी घालून घेतलं आहे. आता याला मिक्स करून घेते आहे. भाजीला छान असा कलर आला आहे. यावर आता मी एक झाकण ठेवलं आहे आणि स्लो गॅसवर पंधरा ते वीस मिनटं ही भाजी शिजून द्यायची आहे. पंधरा ते वीस मिनटं झालेत तर भाजीला तरी आली आहे चांगली.
आणि आपली इथं जी मिक्स भाजी आहे ती तयार झाली आहे. तर जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही, म्हणजे ही भाजी बाजरीच्या भाकरीबरोबर खातात, तर भाकरीबरोबर खाण्यासाठी एकदम परफेक्ट अशी ही भाजी तयार झालेली आहे. तर इथं तुम्ही बघू शकता किती छान अशी आपली ही मिक्स भाजी म्हणजेच खेंगट बनून तयार झालं आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर त्याला नक्की लाईक करा.